नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या लेखात प्रिय आणि अश्विन यांच्यातील महत्त्वपूर्ण घटनेचा उल्लेख आहे, ज्यात प्रियने माहिपत आणि साक्षीला ब्लॅकमेल करण्यासाठी व्हिडिओ बनविला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खाजगी ठेवला गेला होता, जेणेकरून आवश्यकतेनुसार ते वापरता येईल. परंतु प्रिय यांच्या चुकांमुळे हा व्हिडिओ आता अश्विनसमोर आला आहे. प्रियजनांचा पिता असलेला रविराज आता प्रिय दुहेरीला शिक्षा करण्याचा प्रयत्न करीत आहे. सायलीला होम फूड खाण्यास नकार देणा एस या अश्विनने रविराजला सांगितले की त्याला आपल्या मुलीची चिंता नाही. रविराज थोडासा संकोच करतो, परंतु नंतर विचार करतो की त्याला परिस्थिती समजून घ्यावी लागेल. या प्रकरणात सामील असलेल्या पुतळ्याला हे माहीत आहे की नवी ही एक फसवणूक आहे आणि ती फक्त अश्विन वापरत आहे. दरम्यान अश्विनने रविराजला सांगितले की तिला या प्रकरणात पडायचे नाही, तर ती प्रिय अश्विनला सांगते की ती तिच्यासाठी काहीतरी करेल. प्रिय आता असा विचार करीत आहे की या मूर्ख व्यक्तीचे काहीही होणार नाही, म्हणून त्याने स्वतः काहीही करावे लागेल. आता तो अश्विनला विचारतो आणि त्याला सांगतो की त्याच्याकडे एक फोन आहे जो पोलिसांच्या ताब्यात आहे. अश्विनने पोलिसातून फोन काढावा आणि त्यास ते द्यावे अशी तिची इच्छा आहे. अश्विनने थोडासा संकोच केला की तो प्रयत्न करेल, परंतु त्याला असे वाटते की पोलीस फोन देणार नाहीत. प्रिय त्याला वारंवार सांगते की तो त्याच्यासाठी हे करू शकतो. प्रियची योजना अशी आहे की जर तिला फोन मिळाला तर ती महिपतला साक्षीला धमकी देऊन सर्व काही सांगू शकते, ज्यामुळे तिला तुरुंगातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळू शकेल. प्रियची स्थिती गंभीर आहे, परंतु ती हुशारीने काम करत आहे. अश्विनने त्याला आश्वासन दिले की तो त्याच्यासाठी फोन आणण्याचा प्रयत्न करेल आणि खाण्यापिण्याची काळजी करू नका असे त्याला विचारतो. प्रिय यांचे मन खूप अस्वस्थ आहे आणि हे सर्व त्याच्या बाबतीत का घडत आहे हे त्याला समजत नाही. अश्विनने त्याला सांत्वन दिले की जोपर्यंत तो आहे तोपर्यंत त्याला काळजी करण्याची गरज नाही. अश्विनने प्रिय व्यक्तीची स्थिती सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे वचन दिले आहे, ज्यामुळे प्रियांना थोडासा दिलासा मिळतो. आता तो तिच्या मनात विचार करतो की जर तिला कॉल आला तर ती माहिपतला कसे त्रास देऊ शकेल आणि तुरुंगातून बाहेर पडण्याचा मार्ग कसा शोधू शकेल. ती अश्विनला रडत सांगते की तिला फक्त फोन आणायचा आहे.
इस्पितळातून तुरुंगात पाठविल्यानंतर प्रिय व्यक्ती साक्षीदाराला सांगते की तिचे वडील तिला प्रथम नव्हे तर तिला बाहेर काढणार नाहीत हे तिला समजले पाहिजे. साक्षीदारांनी उत्तर दिले की तिला प्रिय व्यक्तीला वाचवण्याची कोणतीही आशा नाही. प्रिय ती साक्षीला सांगते की तिच्याकडे एक व्हिडिओ आहे जो तिने काही दिवसांपूर्वी शूट केला होता. साक्षीदार त्याला चेतावणी देतो की त्या व्हिडिओमधील काही गोष्टी प्रकट होऊ शकतात. प्रिय ती तिला सांगते की तीसुद्धा अडचणीत सापडली असली तरी ती साक्षीदाराला असा धडा शिकवेल की तीसुद्धा अडकेल. प्रिय स्वतःला क्षमा करण्याचा साक्षीदार मानतो आणि म्हणतो की तिने कोणतीही हत्या केली नाही. दरम्यान साक्षीदार चिंताग्रस्त होतो आणि माहिपातला कॉल करतो. माहिपत तुरुंगात आला आणि साक्षी त्याला सांगतो की प्रिय व्यक्तीची मनोवृत्ती वाढली आहे आणि त्याच्याकडे जाण्याचा व्हिडिओ त्याच्याकडे आहे. व्हिडिओ काय आहे हे महिपत प्रश्न आहे आणि साक्षी प्रिय व्यक्तीला विचारते की ती तिला बाहेर आणेल का. प्रिय व्यक्ती स्पष्ट करते की ती व्हिडिओ प्रकट करण्यासाठी आणणार नाही, ज्यामुळे परिस्थिती आणखी क्लिष्ट होते. प्रेमाने महिपतला सांगितले की जर ती या अडचणीतून तिला मदत करेल तर ती व्हिडिओ बाहेर आणेल. महिपने तिच्यावर ब्लॅकमेल केल्याचा आरोप केला, परंतु प्रियकरांनी हे स्पष्ट केले की ती फक्त तिच्या सुरक्षिततेसाठी असे करत आहे. महिपत विचार करण्यास सुरुवात करतो की जर प्रिय मरण पावला तर कोणालाही व्हिडिओ माहीत नाही, ज्यामुळे त्याचे नुकसान होईल. दरम्यान अश्विनला ताब्यात असलेल्या प्रिय व्यक्तीच्या कागदपत्रांपर्यंत पोहोचले आणि नवीच्या मोबाईलची आवश्यकता आहे. त्यामध्ये काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत असे ते म्हणतात. निरीक्षक त्याला मोबाईल देण्यास तयार आहे, परंतु अश्विनने त्यातून कोणताही पुरावा हटविला तर काय होईल याची त्याला चिंता आहे. अश्विनने आपली प्रतिष्ठा उद्धृत केली आणि ते म्हणतात की तो फक्त थोड्या काळासाठी फोन घेत आहे आणि लवकरच तो परत करेल. निरीक्षक त्याचे पालन करतात आणि मोबाईल त्याच्याकडे देतात. अश्विन ताबडतोब रुग्णालयात जातो, परंतु त्याला समजले की प्रिय व्यक्तीला तुरुंगात आणले गेले आहे. हे जाणून घेतल्याने तो आश्चर्यचकित झाला आहे आणि नवीला तुरुंगातून कसे बाहेर काढले गेले याबद्दल आश्चर्यचकित झाले. अश्विनला आता त्याने काय करावे हे ठरवताना जाणवले आहे आणि तो पटकन घरी जाण्याचा विचार करतो. अश्विन रविराजला पोहोचला, जिथे रविराज नवी म्हणजेच प्रियजनांची चिंता. अश्विनने नमूद केले आहे की नवीने तिला मोबाईल आणण्यास सांगितले, ज्यामुळे रविराज आणि चिंताग्रस्त होते. तो विचारतो की नवी कोणाकडूनही धोक्यात आहे का, आणि अश्विन स्पष्ट करतात की हा धोका महिपत शिखरेचा आहे, ज्याने नवीला लपवून ठेवल्यानंतर धमकी दिली होती. त्यात काय आहे हे शोधण्यासाठी रविराजने अश्विनला मोबाईलचा संकेतशब्द क्रॅक करण्याची सूचना केली. महिपत शिखरेमुळे नवीचे जीवन धोक्यात आहे याची रविराजची चिंता वाढते.
अश्विन संकेतशब्द क्रॅक करण्यास तयार आहे. त्याला वाटते की तो तन्वीच्या संकेतशब्दाचा अंदाज लावण्यास सक्षम असेल. जेव्हा अश्विन मोबाईलसह बसतो तेव्हा तो एक भयानक देखावा पाहतो. त्याच्या हातात मोबाईल येताच त्याने आता काय करावे याबद्दल आश्चर्यचकित होऊ लागले. अश्विनच्या मानसिकतेमध्ये तणाव आणि चिंता दोन्ही आहेत, कारण त्याला माहीत आहे की या मोबाईलमध्ये तन्वीच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेली काही महत्त्वाची माहिती असू शकते. अश्विन संकेतशब्द क्रॅक केल्यानंतर मोबाईलमध्ये एक जबरदस्त व्हिडिओ पाहतो, ज्यामध्ये प्रिय प्रिय स्थितीबद्दल सांगितले. प्रिय म्हणतो की ती महिपत आणि साक्षीच्या जाळ्यात अडकली आहे. तिने उघड केले की साक्षीने रक्तस्राव केला आहे आणि आता ती तिच्यावर दबाव आणत आहे. प्रिय देखील सांगते की माहिपत तिच्या आयुष्यामागे पडून आहे आणि तिला धमकी देत आहे. प्रियने व्हिडिओमध्ये सांगितले की जर त्याला काही झाले तर महिपत आणि साक्षी यासाठी जबाबदार असतील. त्याने असेही सांगितले की खीत नवी बनवून आपली लागवड केली गेली आहे, जी तो आणखी अस्वस्थ आहे. हे सर्व ऐकून अश्विनला धक्का बसला आहे आणि प्रिय फसवणूक कशी केली हे त्याला समजत नाही. अश्विन ताबडतोब रविराजला जातो आणि प्रियकरावर त्याचा विश्वास आहे असे सांगून त्याने माफी मागितली. रविराज त्याचे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि काय झाले ते विचारते. अश्विनने रविराजला व्हिडिओ दर्शविण्यास सांगितले, जेणेकरून त्याला प्रिय व्यक्तीचे सत्य समजेल. जेव्हा रविराज व्हिडिओ पाहतो तेव्हा त्यालाही या परिस्थितीबद्दल काळजी वाटते आणि आता त्याने काय करावे हे आश्चर्यचकित केले. जेव्हा रवीज व्हिडिओ पाहतो तेव्हा त्याला मोठा धक्का बसतो. तो ताबडतोब रागावला आणि आपल्या प्रियकराला प्रश्न विचारण्यासाठी तुरुंगात गेला. प्रिय तुरुंगात आहे आणि जेव्हा रविराज तेथे आला तेव्हा तो त्याला सांगतो की त्याला व्हिडिओ मिळाला आहे. प्रिय प्रिय माफी मागण्यास सुरुवात करतो, परंतु रविराज त्याला सांगतो की त्याला बाबा म्हणण्याचा अधिकार नाही. रविराज थेट प्रिय व्यक्तीला त्याची खरी ओळख काय आहे हे विचारते. प्रिय म्हणतो की या सर्व गोष्टींबद्दल तिला काहीच माहिती नाही आणि महितने त्याला हे सर्व करण्यास सांगितले. हे ऐकून रविराज आणखीनच रागावले आणि म्हणतात की त्याला सत्य सापडेल, परंतु तोपर्यंत तो प्रियजनांना शिक्षा देणार नाही. दरम्यान अश्विनने प्रियकराविरुद्ध पुरावा गोळा केला आहे, ज्यामुळे त्याची प्रकृती आणखी वाईट झाली आहे. प्रियाची स्थिती आता गंभीर झाली आहे आणि रविराजचा राग वाढत आहे. प्रिय व्यक्तीचे सत्य आता सर्वांसमोर येत आहे आणि रविराजने निर्णय घेतला आहे की हे प्रकरण संपल्यानंतर तो राहील. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.